अध्यक्ष महोदय, बिबट्याचा वावर हा बिबट्याचा वावर आता सगळ्या सार्वजनिक ठिकाणी झालेला आहे.
बोला, थोडक्यात विचारा.
कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर शहरामध्ये बिबट्या आला, वनमंत्र्यांना माहित आहे. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये वरंगे पाडले येथे आला, पोर्ले येथे बिबट्या आला. अध्यक्ष महोदय, आता अशी परिस्थिती आहे, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बिबट्या या लागलेले आहेत.
देतो.
या ठिकाणी मगाशी कुत्र्यांचा विषय झाला, त्याचबरोबर गवेरेडे या लागलेत आणि आज माणसाचं संरक्षण कसं करायचं हा मोठा प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे. अध्यक्ष महोदय, प्राण्याला एक जाणीव असते.
अरे पण मांडलं ना आता. आता मांडलं त्यांनी.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, प्राण्याला एक जाणीव असते की त्याला कुठला धोका असेल तर तो त्या ठिकाणी येत नाही. अनेक काळापासून शेतकरी संरक्षण केंद्र होतं. आपल्याला कल्पना आहे, पूर्वी आम्हाला शेती संरक्षणासाठी बंदुकी आमच्या होत्या, शेतकऱ्याच्याकडे प्रत्येकाकडे बंदुकी होत्या. आता शेती संरक्षणासाठी ज्या बंदुकी होत्या त्याचे लायसन पुनर्जीवित केलेलं नाही. प्रत्येक शेतामध्ये जर शेतकऱ्याचा कौल असेल, एखादा प्राणी त्यावर हल्ला जरी केला तर तिथे प्राण्याला कळतं की गवळ्याला तिथे बंदूक आहे, तो परत येत नाही. शेती संरक्षणासाठी व बंदुकी संरक्षणाला शेतकऱ्यांना बंदुकीचं लायसन पुनर्जीवित करणार का? या संदर्भात आपण काय कारवाई करणार?